आमचे मित्र हे कोकणातला काँग्रेस पक्ष संपवण्याची शंका निर्माण करतात, काँग्रेस किसान प्रदेशाध्यक्ष पराग पष्टे यांची भावना. मित्र जो असतो तो वनव्यात मित्राच्या पाठीमागे गारव्यासारखा उभा राहत असतो. मात्र आमचे मित्र हे कोकणातला काँग्रेस पक्ष हा संपवण्याची शंका निर्माण करत असल्याची भावना काँग्रेस किसान प्रदेशाध्यक्ष पराग पष्टे यांनी वाडा येथील स्नेहा गार्डन येथे पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त करून आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अल्पसंख्याक विभाग उपाध्यक्ष जवाद हमीद चिखलेकर, काँग्रेस पालघर जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष मधुकर चौधरी, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस योगेश नम, युवक जिल्हाध्यक्ष मुदस्सर पटेल, आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष बळवंत गावित, वाडा तालुका अध्यक्ष दिलीप पाटील, जिल्ह्यातील तालुकाध्यक्ष व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडी निर्माण झाली. यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार, उद्धव ठाकरे शिवसेना, काँग्रेस व इतर पक्ष अशी महाविकास आघाडी तयार झाली. ही आघाडी तयार होत असताना काँग्रेस पक्षाकडून राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेला सुरुवात करण्यात आली होती. महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी या यात्रेमुळे काँग्रेसचं वातावरण तयार झालं होतं. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या आगामी लोकसभेत आपले उमेदवार उभे राहतील असे मनोमन वाटत होते. लोकसभा निवडणूक जाहीर होताच महाविकास आघाडीकडून जागा वाटपाच्या चर्चेला सुरुवात झाली. भिवंडी, पालघर ही लोकसभेवर काँग्रेस पक्षाकडून दावेदारी सांगण्याची चर्चा करण्यात येत होती. पालघर आणि भिवंडी या जागेवर मित्रपक्षांनी उमेदवारी जाहीर केल्यानं काँग्रेस पक्षांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे. भिवंडी लोकसभा ही शरद पवारांकडून सुरेश म्हात्रे यांना, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्याकडून पालघर लोकसभा ही जागा भारती कांबळी यांना उमेदवारी देण्यात आली. भिवंडी आणि पालघर या जागा काँग्रेस पक्षाच्या परंपरागत जागा आहेत. तसेच राज्यातील सांगली आणि कोकणमध्ये काँग्रेस पक्ष संपवण्याचा प्रयत्न मित्रपक्षांकडून केला जातोय की काय, याची शंका काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली आहे. काँग्रेस पक्ष कोकणातील व भिवंडी, पालघर या जागा मैत्रीपूर्ण लढवण्याची तयारी सुरू करत असल्याचं या पत्रकार परिषदेतून सांगण्यात आलंय. काँग्रेस पक्षाकडे भिवंडी आणि पालघर ठिकाणी सक्षम उमेदवार असल्याचं पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलंय.